विसावा जो आपण मागं बघत आहात हा जुनाद्वार तालीम ते पंचगंगा मशानभूमी रोडला आहे. या ठिकाणी विसाव्याला तळ्याचं स्वरूप आलेलं आहे की या ठिकाणी नाला आहे, हा नाला थेट जयंती नाल्याला मिक्स होतो, पण काही लोकांनी घराची बांधकामं पाडून या ठिकाणी खरमाती टाकलेली आहे. त्याचबरोबर सगळा कचरा, घरातला कचरा या ठिकाणी कोंडाळा तयार केलेला आहे. महापालिकेच्या दारोदारी गाड्या येतात कचऱ्याच्या, त्यामध्ये कचरा टाकला जातो, पण ज्या गल्लीबोळामध्ये ही गाडी जाऊ शकत नाही त्या ठिकाणची काही लो नागरिक या ठिकाणी कचरा आणून टाकतात. आज या ठिकाणी विसावा जो आपण मागं बघत आहात हा जुनाद्वार तालीम ते पंचगंगा मशानभूमी रोडला आहे. या ठिकाणी विसाव्याला तळ्याचं स्वरूप आलेलं आहे. तळ्याचं स्वरूप कशामुळे प्राप्त झाले की या ठिकाणी नाला आहे, हा नाला थेट जयंती नाल्याला मिक्स होतो, पण काही लोकांनी घराची बांधकामं पाडून या ठिकाणी खरमाती टाकलेली आहे. त्याचबरोबर सगळा कचरा, घरातला कचरा या ठिकाणी कोंडाळा तयार केलेला आहे. महापालिकेच्या दारोदारी गाड्या येतात कचऱ्याच्या, त्यामध्ये कचरा टाकला जातो, पण ज्या गल्लीबोळामध्ये ही गाडी जाऊ शकत नाही त्या ठिकाणची काही लो नागरिक या ठिकाणी कचरा आणून टाकतात. माझी नागरिकांना विनंती आहे की तुमच्या दारामध्ये जरी गाडी येत नसली तर महापालिकेचे कर्मचारी तुमच्या दारामध्ये येऊन तो कचरा घेऊ शकतात. आणि जर आपण खरोखर जर बघितलं तर हा जुनाद्वार तालीम ते मशानभूमीचा जो रस्ता आहे या ठिकाणी अनेक कोल्हापुरातली शाहूपुरी, राजारामपुरी असतील, मुक्त सैनिक असेल, बापटगाम परिसर असेल, कावळा नाका परिसर असेल, या साईडचे मृत्युमुखी म्हणजे प्रेतं या मशानभूमीला येण्याचा मार्ग हा असल्यामुळं या ठिकाणी विसाव्याला या ठिकाणी ठेवली जातात. पण आत्ताची परिस्थिती ही दलदल आणि पाण्यानं साठलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मशानभूमी रोडला डांबाला लाईटी नाही आहेत, अनेक ड्रेनेज लाईन फुटलेले आहेत, रस्ता व्यवस्थित नाही आणि ह्या अशा परिस्थितीतनं अंधारातनं ह्या ठिकाणी प्रेतं न्यायला लागतात, या प्रेतांची हेळसांड होते. तर महानगरपालिका अशा गोष्टीकडे लक्ष देत नाही. महापालिकेचे आरोग्य कर्मचारी असतील, या भागातले मुकादम असतील, ह्यांना ही सगळी परिस्थिती माहीत आहे. ते वरती का कळवत नाहीत हे आम्हाला कळत नाही. आणि हा नाला जर ह्या ठिकाणी खरमातीनं असाच जर भरत गेला तर भविष्यात आत्ता तर पाणी तालमीच्या चाळीमध्ये आणि सिद्धार्थनगरामध्ये येतेच, पण कालांतरानं हा ही घरं सगळी बुडली जातील. तर माझी महानगरपालिका प्रशासनाला विनंती आहे, या नाल्यामध्ये जी खरमाती टाकलेली आहे या ठिकाणी कोंडाळा तयार झालेला आहे, जी लोकं या ठिकाणी टाकतात त्यांच्यावर कडक कारवाई करून या ठिकाणी स्वच्छता करावी, एवढी मी विनंती करतो.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.